बाहेर बाहेर पूर्ण झाडून टाकेल. जा ऊपर से काम लाने के लिए.
अरे जाए.
जाना ऊपर से काम होगा ना. हाँ? ये होके बता एकच गाव द्यायचं है ना. दे वो तकिया. Hello, hi, good afternoon. BTS girl, hi, first me. Thank you, welcome, welcome, hi. खाना क्या खाया आपने? क्या खाना खाया? इडली. हमने इडली खाई, इडली, इडली सांबार, इडली सांबार खाया. Good afternoon, good afternoon. Idli खाया हमने, इडली.
इडली आहे का?
विनोद दादा, हाय. भाभी जी, भाभी, हाय. विनोद दादा, आप कहाँ से हो? स्वागत है आपका. डग्गू is live. हाय डग्गू. दिलीप, दिलीप दादा, हाय तुम्हाला पण. कुठून आहात तुम्ही? सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर.
काय काय जेवण केलं तुम्ही? कुठून आहात तुम्ही दिलीप दादा? दिलीप सरोदे. Daggu is live. Duggu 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 is live. कुठून आहात तुम्ही? बाळू चेपले. किती पैसा भेटतात ताई? मला तर अजून काहीच नाही मिळालं हो दादा, एकही रुपया नाही. Vaishnavi always rocking. Hello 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 Vaishnavi, कुठून आहात तुम्ही वैष्णवी? बाळू दादा तुम्ही कुठून आहात? यूट्यूब कडून एकही रुपया नाही, काहीच नाही. वैष्णवी गुड आफ्टरनून वैष्णवी, तुम्हाला पण. बरंच टेम्परेचर वाढलेलं आहे, नागपूरचा पारा वर चढलेला आहे. तेलंगणा, मी नागपूरवरून आहे. मी edit Marathi song. Okay okay. Deepak दादा कुर्ले, या तरी जेवण करायला. हो हो दीपक दादा, जेवण करा करा.
मम्मी.
ठेवली नाहीये, बनवावं लागेल.
अरे यार.
तर पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्रियानी पाठवली लिंक. अच्छा अच्छा अच्छा. वैष्णवी वैष्णवी तुम्हाला पण मी सपोर्ट करणार. तुम्ही कॉमेंट्स करा, फक्त कॉमेंट्स करा. आणि हे मी पण तुमच्या चॅनलवर येणार लाईव्ह संपल्याच्या नंतर. बाळू दादा, मग एवढी बॅड बॅड कशासाठी? पैसा भेटत नाही तर. अहो मेहनत करावं लागते ना. पैसा असं काही तुम्ही कामाला जा बरं, मेहनत केल्याशिवाय काही मिळते का? नाही ना. धीरज दादा, तुमचा पाय खूप चांगला आहे वाटतं का बरं? दिलराज, तुमचा पारा खूप चढला आहे वाटतं, कशामुळं? काळजी काळजी झाली का? इडली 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 बनते दिवसभर. नक्कीच. नमस्कार ताई, शुभ रणरणत्या उन्हात दुपार. हो हो, खूप नागपूरचं तर बरंच तापमान वाढलेलं आहे. तुम्हाला केलं सबस्क्राईब दादा मी आणि व्हिडिओज पण बघितले. रेल्वे छान आहे तुमचे व्हिडिओ. टुक्कू लाईक करून द्या काकूच्या चॅनलला. हो करा ना बाबा, तुमची मर्जी, तुमची मर्जी, तुम्ही करू शकता, नाही पण करू शकत. लाईक डन, धन्यवाद, thank you, धन्यवाद युकी, धन्यवाद युकी. मेहनत करायला शिवाय फळ मिळत नाही. नाही मग दिवसभर लोक झोपत नाही आहेत, लाईव्ह घेत आहेत. कशामुळे घेत आहेत? मेहनत करत आहेत ना. मीच नाही, अख्खे लोक जागत आहेत ना, लाईव्ह वर लाईव्ह सुरू आहे त्यांच्या. जरा ना मला इडली. हो हो चालते. दिलराज, उन्हाचा पारा. हो उन्हाचा पारा, उन्हाचा पारा लई चढलेला आहे. लाईक डन केले, धन्यवाद तुम्हाला वैष्णवी, धन्यवाद ताई. आपली मुंबई रेल्वे, हा आपली मुंबई, मुंबई रेल्वे. हे गरमी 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 गरमी, यस गरमी. सागर पाटील, जय शिवराय. आमच्याकडे पाऊस आहे. हो काय सागर, इकडे तर नाही आहे. काय जेवण केलं सागर तुम्ही? खूप दिवसानंतर आले. खूप आहे म्हणून मी इकडे कूलरकडे बसली. सागर पाटील, पाठवून देऊ का तिकडे? नाही नाही, नका पाठवू, झालं इकडचं, इकडे झालं. आम्हाला पण आलू चिप्स वगैरे करायचे आहेत ना, चिप्स वगैरे करायचे आहे, पापड करायचे आहे. तुम्ही पाठवाल तर मग. हो ना ग, बनवते ना, थांब ना, बनवते बेटा. भाजी पोळी नाही खात तू? <laughs> भाजी पोळी नाही म्हणते, भाजी पोळी. तर पटापट सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओज बघितले का? सबस्क्राईब करा चॅनलला. सपोर्ट करा ताई. हो हो, बरोबर आहे तुमचं. किरण पाटील, हाय वहिनी. कुठून आहात तुम्ही किरण पाटील? स्वागत आहे किरण पाटील तुमचं. हाय तुम्हाला पण. मी नागपूरवरून आहे.
पुणेवरून आहात तुम्ही, मी नागपूरवरून आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. यवतमाळ, अच्छा तुम्ही यवतमाळवरून आहात. हो हो, नागपूर नागपूर नागपूरवरून आहे मी. सबस्क्राईब करा चॅनलला. किरण पाटील ओके बोलत आहेत. हो हो किरण दादा, करा पटकन सबस्क्राईब करा. हितेश, कॅलेंडर खूप मोठं आहे. हे रेल्वेचं का आहे ना, रेल्वेमधून मिळालेलं आहे. सेंट्रल रेल्वे मजदूर काँग्रेस असं लिहिलेलं आहे तिथे. South east, south east. काय करता? मी काहीच नाही करत, हाऊस वाईफ आहे. ओके. नागाचे ते नागपूर. हो हो, नागाचे नागपूर. तर पटापट सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओज बघा, व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. कोण आहे त्याच्यापाशी, तुमच्यापाशी? माझी मुलगी आहे, मुलगी, माझी मुलगी आहे. नाही, पोलीस 3 स्टार आहे. Be careful, no bad comment. <laughs> Police आलेले आहेत आपल्याकडे 3 स्टार. ते बोलत आहेत की be careful, not bad comment. तर सगळ्यांनी त्याची दक्षता घ्यावी. चला पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी. किती मुले आहेत तुम्हाला? 2 मुले आहेत. संतोष सपकाल, हाय संतोष दादा, कुठून आहात तुम्ही? सपकाल. शीतल मॅम आहे, अच्छा मी आहे काय? चला पटापट करा बरं सबस्क्राईब चॅनलला. हो हो. संतोष सपकाल दादा, तुम्ही कुठून आहात?
संतोष, नमस्ते आंटी, कसे आहात तुम्ही? मी तर बरी आहे, तुम्ही कसे आहात? काय करता तुम्ही? निलेश, निलेश, जय भीम निलेश. निलेश, जय भीम तुम्हाला. स्वागत आहे निलेश तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. ईश्वर राऊत, तुमचे कॅलेंडर उडत आहे. हो हो, कॅलेंडर उडत आहे. सारंग, हाय सारंग. तुम्ही किती गोड बोलता, असं वाटते की आजची पुढेचे बद्दल. पाटील संतोष काकू, कसे आहात तुम्ही? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? हितेश सचदेव हसत आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. सारंग, नमस्कार सारंग. मी मस्त आहे, मुंबईमध्ये जॉब करते. अच्छा, हो काय? दिलराज, मी बोकड मटण खाणार आहे आज. आता जात आहे मटण आणायला. आज संडे आहे. हो हो, बरोबर आहे. Sunday mutton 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 special. बरोबर आहे तुमचं. तर पटापट सबस्क्राईब करा चॅनलला. सारंग, नागपूरमध्ये ऊन, वारा, पाऊस सगळंच आहे. हो, बरोबर म्हटलं तुम्ही. शुभम, येईन का निवडून? माहित नाही, पॉलिटिक्सचं नाही माहित शुभम मला. संतोष पाटील, तुमचं गाव कुठलं? माझं गाव नागपूर आहे. हितेश, 333, calm it guys. Hitesh Sachdev, angel number आहे. अच्छा, हो काय? चला मग पटापट सबस्क्राईब करा चॅनलला आणि कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी. मग मी लाईव्ह एंड करत आहे. लाईव्ह एंड करत आहे मी.
वोट केलं काय? हो हो, वोट केलं ना. राजशेखर वाले दादा, नागपूरची ताई नमस्ते. मी लाईक डन केलेला आहे, धन्यवाद तुम्हाला. राजशेखर वाले दादा, काय म्हणता, झालं का जेवण वगैरे तुमचं? आज बोकड मटण खाणार आहे आज. हो खाना बाबा, आम्हालाही पाठवून द्या थोडस. विशाल ताई तू, अच्छा, गुड गुड. हितेश सचदेव, अर्चना टावरेचा चॅनल बघितलं का? नाही ना. तर पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी, मग मी लाईव्ह एंड करत आहे. एंड बघा की. अच्छा अच्छा, हो हो. अर्चना टावरे ताई, जेवण झालं का? हो हो राजशेखर दादा, झालं जेवण वगैरे झालं. चला मग, तुम्ही काही कॉमेंट्स वगैरे करत नाही पटापट, मग बंद करायच्या वेळेस कॉमेंट करता. व्हिडिओज बघा, व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, व्हिडिओज बघा.